नमस्कार मंडळी, 40 ओलांडल्यानंतर शरीरात नेहमीच थकवा जाणवतो का? चालताना दम लागतो, लक्ष लागत नाही आणि कामाचा उत्साह हरवलेला वाटतो का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की वयाच्या 40 वर्षानंतर शरीराची नैसर्गिक ऊर्जा कशी टिकवावी, कोणते घरगुती उपाय आहेत आणि कोणत्या वैद्यकीय उपचारांचा तुम्ही विचार करायला हवा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शरीरातील ऊर्जा कमी होते म्हणजे नेमकं काय होतं? तर आपल्या ज्या बॉडीत मेटाबॉलिझम चालू असतं ते मेटाबॉलिझम कमी होतं, हार्मोनल बदल होतात, म्हणजे टेस्टोस्टेरॉन, इस्ट्रोजन लेवल कमी व्हायला लागते. त्याचबरोबर आपल्या झोपेच्या सवयीही बदलत असतात. शरीरातील पेशींची ऊर्जा उत्पादन क्षमता कमी होते, म्हणजे मायटोकॉन्ड्रिया जे असतात त्यांचं फंक्शन कमी होतं आणि मानसिक तणाव, अँझायटी आणि लाईफस्टाईल ही सगळी जी कारणं आहेत ती आपल्या शरीरातील ऊर्जा कमी करण्यासाठी कारणीभूत आहेत. त्यामुळे आपलं मेटाबॉलिझम व्यवस्थित राहावं, आपले हार्मोन्स संतुलित राहावे, झोपेवर व्यवस्थित नियंत्रण राहावं आणि मायटोकॉन्ड्रियाचं फंक्शन स्लो होऊ नये यासाठी काय करावं, मानसिक तणाव, अँझायटी आणि लाईफस्टाईल आपलं सुधारण्यासाठी आपण काय करावं हे आपण आता पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्ही तुमच्या डाएटमध्ये काही बदल करायला हवेत. तर काय बदल करायला हवेत ते मी तुम्हाला सांगते. तो म्हणजेच हाय प्रोटीनचा तुम्ही डाएट घ्या, उच्च प्रथिनयुक्त आहार घ्या, जसं की मूग डाळ, पनीर, जर तुम्ही अंडी खात असाल अंडी, टोफू अशा प्रकारचा आहार तुम्ही तुमच्या आहारात घ्यायला हवा. त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट्स, ब्लूबेरीज ज्या असतात त्या खायला हव्यात, आंबट फळं खायला हवीत, चिंचा, टॅमरिंड मिल्क प्यायला हवं, टर्मरिक मिल्क प्यायला हवं. अशा पद्धतीच्या आहारामुळे तुमच्या शरीरातील अँटीऑक्सिडंट्स वाढायला तुम्हाला मदत मिळेल. त्याचबरोबर फायबर रिच फूड तुम्ही घ्यायला हवं, जसं की होल ग्रेन्स, फ्लॅक्सीड्स, सलाड अशा पद्धतीचा आहार तुम्ही घ्यायला हवा. गुड फॅट्स तुम्ही घ्यायला हवेत, नट्स, घी इन मॉडरेशन. आणि रोज किमान 2.5 लिटर पाणी तुम्ही प्यायला हवं. हायड्रेशन हे शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही चहा आणि कॉफी कमी करायला हवं.
आता डायजेस्टिव्ह हर्ब्स घ्यायला हवेत, ते कुठले? तर हिंग, अजवाईन, सैंधव मीठ अशा प्रकारचे जे हर्ब्स असतात, औषधी वनस्पती असतात, त्या तुम्ही घ्यायला हव्यात. रोज एक चमचा आंबट ताक तुम्ही घ्यायला हवं जेवल्यानंतर. चमचाभर म्हणजे फार फार तुम्ही ग्लासभरही घेऊ शकता, ते तुम्ही घ्यायला हवं. तर आता तुम्ही तुमच्या जीवनशैलीत काय बदल करायला हवा, तर तो म्हणजे सकाळी किमान 30 मिनिटं चाला किंवा मग सकाळी किमान 30 मिनिटं तुम्ही योगासनं करायला हवीत. फोन, तुमचा स्क्रीन टाईम तुम्ही कमी करायला हवा. त्याचबरोबर मेडिटेशन करायला हवं. किमान 10 मिनिटं तरी रोज मेडिटेशन तुम्ही करायला हवं. संध्याकाळचं जेवण हलकं घ्या, खूप जड, पचायला जड असणारे पदार्थ संध्याकाळी खाऊ नका. त्याचबरोबर अल्कोहोल, टोबॅको, सिगारेट अशा गोष्टींपासून तुम्ही लांब राहायला हवं. व्यसनमुक्त तुमचं आयुष्य असायला हवं. हे बदल जर तुम्ही तुमच्या जीवनशैलीत केले तर तुमची एनर्जी कायम राहण्यास नक्की मदत होईल. त्याचबरोबर आता तुमच्या शरीरातील एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी काय घरगुती उपाय तुम्ही करू शकता हा एक महत्त्वाचा मुद्दा आपण पाहणार आहोत. तर मंडळी, सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आवळा आणि हळदीचा काढा तुम्ही घ्यायला सुरुवात करा. तो बनवायचा कसा, तर 1 कप गरम पाण्यात 1 चमचाभर आवळा पावडर घालायची आणि चिमूटभर हळद घालायची आणि हे मिश्रण तुम्ही प्यायला सुरुवात करा. हे आवडत नसेल तर अश्वगंधा दूध घ्या. झोपण्याआधी कोमट दुधात अश्वगंधा पावडर टाकायची 1 चमचाभर. या पावडरमुळे तुमचा थकवा दूर होईल आणि तुम्हाला उत्तम झोप लागेल. हेही तुम्हाला नको असेल, अश्वगंधा पावडर तुम्हाला मिळत नसेल तर मेथीचं पाणी प्या. रात्री 1 चमचा मेथी तुम्ही पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी तेच पाणी उठल्या उठल्या उपाशी पोटी प्यायचं. This is the best. आता जर तुम्हाला मेथी पाणीही नको असेल, मेथीची कडू चव तुम्हाला नको असेल तर तुम्ही गूळ आणि तिळाचा एक लाडू खायला सुरुवात करा. थंडीच्या दिवसात विशेषतः तुम्ही हे करा, यामुळे तुमच्या शरीरातील ऊर्जा वाढण्यास नक्कीच मदत मिळेल. आणि हो, प्राणायाम तुम्ही रोज करायला हवेत. भस्त्रिका, अनुलोम विलोम दररोज किमान 10 मिनिटं तरी प्राणायाम करायला. मग तुम्ही कुठल्याही वयाचे असू द्या, अगदी 40च नको, त्यापेक्षा कमी जास्त कुठल्याही वयाचे असाल तरी प्राणायाम रोजच्या आयुष्यात आपण करायला हवे म्हणजे हवेच. आता घरगुती उपाय करून झाले पण काही फरक पडत नाही, मग आता काय करायचं, तर आता तुम्हाला वैद्यकीय सल्ल्याची गरज आहे.
तुम्ही ब्लड टेस्ट करून घ्या, व्हिटॅमिन B12, D3, thyroid आणि जर पुरुषांनी टेस्टोस्टेरॉनची लेवल तपासून पहा, स्त्रियांनी इस्ट्रोजनची लेवल तपासून पहा, डॉक्टरांना भेट द्या. त्याचबरोबर डॉक्टरांच्या सल्ल्याने vitamin B12, vitamin D3, iron अशा पद्धतीच्या गोळ्या घ्या. किंवा मग आयुर्वेदिककडे जर तुम्हाला जायचं असेल तर अश्वगंधा, शतावरी कल्प असे तुम्ही पर्याय निवडू शकता. त्याचबरोबर तुमची मेंटल हेल्थ चेकअप तुम्ही एकदा करा. डिप्रेशन, अँझायटी यामुळे देखील तुमची शरीरातील ऊर्जा कमी होऊ शकते. आता महिलांसाठी काही विशेष टिप्स आणि पुरुषांसाठी काही विशेष टिप्स आपण पाहणार आहोत. तर महिलांसाठी काय करायचं, जर तुमचा मेनोपॉज जवळ येत असेल तर त्यामुळेही तुमच्या शरीरामध्ये हार्मोनल बदल होत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या शरीराची विशेष काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तिशीनंतर बऱ्याचदा हाडं कमकुवत व्हायला लागतात, कारण कॅल्शियम कमी होतं, त्यामुळेही आपली बॉडी फारशी साथ देत नाही. त्यामुळे तुमचं कॅल्शियम डेफिशियन्सी तर नाही आहे हेही एकदा तपासून पहा. तसेच त्वचा, केस, हाडं यावर देखील परिणाम होत असतो, त्यामुळे त्याकडेही तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. आता यावर सोल्युशन म्हणून काय खायचं तर मेथी, साळीचं पाणी आणि फ्लॅक्सीड्स हे तुम्ही तुमच्या आहारात घेऊ शकता. त्याचबरोबर मल्टीव्हिटॅमिन्सच्या टॅबलेट महिलांनी खास करून घ्यायला हव्यात आणि थोडासा रेझिस्टन्स ट्रेनिंग तुम्ही घ्यायला हवं. त्याचबरोबर आता पुरुषांनी काय करायला हवं तर तुमचं टेस्टोस्टेरॉन कमी झालंय का हे एकदा तुम्ही चेक करून घ्या. जर तुम्हाला सतत थकवा येत असेल, कामात रस नसेल तर मग तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग घ्यायला सुरू करा, झिंक रिच फूड खायला सुरू करा, म्हणजेच पंपकिन सीड, स्पिनॅच, पालक, भोपळा अशा पद्धतीचे पदार्थ तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा. आणि अगोदरच सांगितलं तसं टेस्टोस्टेरॉनची चाचणी करायला मात्र अजिबात विसरू नका. तर या होत्या पुरुषांसाठी आणि महिलांसाठी काही विशेष टिप्स, त्या तुम्ही काळजीपूर्वक पहा आणि व्यवस्थित पहा की तुमच्या शरीरामध्ये नेमकी काय कमी आहे आणि त्यानुसार आहारात बदल करा. तर मंडळी, ऊर्जा म्हणजे फक्त शारीरिक शक्ती नाही, ती मानसिक आणि भावनिकही असते. वय वाढतंय पण तुमचं जीवन थांबू नये. योग्य आहार, व्यायाम, झोप आणि थोडं स्वतःवर प्रेम हेच तुमच्या दीर्घ आयुष्याचं मंत्र आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडीची वाटली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्ही कुठला उपाय करणार आहात आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.